या यावर्षीचा रस्त्याचा घोटाळ असेल सॅनिटरी पॅड वेंडिंग मशीनचा जे काही त्यांना नाश करायचं रिव्हरफ्रंट असेल हे सगळं होत असताना दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय महिलांवर जे काही हात उभवण्याचा प्रयत्न आहे तो वाढत चाललेला राज्यामध्ये दुसऱ्या बाजूला ड्रग माफिया असेल स्क्रॅप माफिया असेल हे सगळीकडे चालू पण हे चालू असताना शेतकऱ्यांचं जे जे नुकसान झालं असेल दुष्काळच असेल कधी सततचा पाऊस असेल कधी गारपीट असेल कुठेही मदतीचा हात या एकनाथ कडून भाजपच्या सरकार कडून आला नाही पण एक आरोप आम्हाला हे सरकार फक्त आणि फक्त कॉन्ट्रॅक्टरचं आहे आणि या सरकारचे मालक अदानी जरी असले तरी अदानी सोबत त्यांचे आवडते कॉन्ट्रॅक्टर आणि यांचे आवडते बिल्डर त्यांचा सरकार आहे दोन तीन गोष्टी ज्या प्रामुख्याने मांडायच्या उद्धव साहेबांनी सांगितलंय आमचं सरकार बनल्यानंतर धारावीकरांना हक्काचं घर देऊ पण ही निविदा आहे ती रद्द करू तशीच दुसरी गोष्ट म्हणजे एकनाथ भाजपला जे कोळीवाडे आणि गावठाण खायची आहेत त्याची देखील पत्रकार परिषद क्लस्टरच्या परिषदं खायची आहेत कोळीवाडे खायचे ते आम्ही होऊ देणार नाही त्या हाऊसिंग पॉलिसीची होळी करू पण आज एक धक्कादायक माहिती येते कारण एकंदर जर आपण पाहायला गेलं तर शेतकऱ्यांमध्ये असेल किंवा कुठे असेल म्हणजे जुनी पेन्शन योजना सरकार बोलते पैसे नाही अजून काही योजना म्हणजे आता सोयाबीनला सात हजार रुपये आम्ही सांगितले त्याच्यासाठी भाजप बोलत त्यांच्याकडे पैसे नाहीत एकनाथ शिंदे बोलतात पैसे नाहीत कुठेही म्हणजे कोणाला मदत करायची असेल तर पैसे नाही सांगतात पण बरोबर जेव्हा कॉन्ट्रॅक्टरला मदत करायची असते तेव्हा पैसे कसे येतात त्यांच्या तिजोरीमध्ये माहिती आणि म्हणून आम्ही याची सखोल चौकशी ते करणार आहोत हे कुठच्याही थराला जाऊ शकतात आज आपण पाहिलं असेल मागा ठाणे मध्ये एक पत्रक फिरवलेलं आहे त्यांनी की आमचे जे पाटेकर जी आहेत त्यांनी पाठिंबा देऊन टाकलाय मेंदेंना जर मिना पाठिंबा द्यायचा असतो तर तेही सुरतला पळाले असते पाटेकरची लढत ला बसलेले आहेत पण ज्यांनी केली त्यांची आमचं सरकार येत आहे जिथे जिथे पण आम्ही कारवाई करणार हो। हे कोणी बनवलं आम्हाला माहिती आहे कारण मिंदेंच्या गॅंग मध्ये एक दोन लोक आमचे पण असून ओळखीचे आहेत ज्यांना तिकीट मिळाली नाही ते सांगतात आम्हाला काही समवयाचे पण असू शकतील पण असो आज तुमच्या समोर जो घोटाळा आणणार आहे मी तो महत्वाचा आहे तो एम एमआरडीचा आहे तो सरळ सरळ एकनाथ शिंदेंच्याच खात्यामधला विकास खात्यामधला आपल्याला माहितीये की मेट्रो चालू आहेत मध्ये आणि ही काम अनेक ठिकाणी अजूनही पूर्ण झालेली नाही पण एक देखील लक्षात आलं असेल की मेट्रो पिलर्सना वरच काम पूर्ण व्हायच्या आधी गर्डर लागण्याआधी रंगवून टाकलेलं आहे म्हणजे काम पूर्ण व्हायचंय पिलर पहिला लागलेला आहे तरी रंगरंगोटी झाले फिनिशिंगचं काम झालंय परत गर्डर लागताना

जवळपास चौऱ्याहत्तर कोटी एक्केचाळीस लाख ब्याण्णव हजार एकशे एकोणऐंशी रुपये हे पैसे द्यायला पैसे नाहीत जुनी असेल पेन्शन नाही दिवाळी बोल असेल पैसे नाही पोलीस हाऊसिंग साठी पैसे नाहीत सोयाबीन ला सात हजार पैसे नाहीत कापसासाठी पैसे नाहीत असं भाजपने एकनाथ चिंद सतत म्हणणं राहिलेलं आहे मग नेमकं हे साठी इथे चौऱ्याहत्तर कोटी असतील पुण्यामध्ये तो मध्ये होता असेल मुंबई पुणे मिसिंग लिंक वर सहा हजार असेल. हे पैसे नेमके कशासाठी कोणासाठी कोण देते सुप्रमा। आणि हा घोटाळा नाही तर अजून काय आहे हा प्रश्न आहे आमचं सरकार तेवीस तारखेला बनल्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार तेवीस तारखेला बनल्यानंतर या सगळ्या जे काही घोटाळे आहेत त्याच्या आता करू पण जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करू हेच महत्वाचं आहे म्हणजे हा कुठचं हे कुठचं लॉजिक आहे की संपूर्ण काम होण्याच्या आधीच तुम्ही रंगरंगोटीला सुरू करता आणि फिनिशिंग करता आता म्हणजे इथेच बाहेर जर पाहिलं आपण बी मधून जी मेट्रो जाते ती देखील अर्धवट असून पूर्ण झालेली नाहीये लाईन सिक्स असेल अर्धवट आहे पण रंगरंगोटी करण्याची गरज काय डीप नीट पण आम्ही समजू शकतो स्वच्छता आम्ही समजू शकतो पण एवढं मोठं कॉन्ट्रॅक्ट त्याच्यावर एस्केलेशन घेऊन चौऱ्याहत्तर कोटीचे एस्केलेशन हे पैसे कोणाचे ते जनतेचे पैसे त्यांच्या खोक्यातले पैसे नाहीये पण मग जर स्थानिक जनतेसाठी पैसे नसतील यांच्याकडे शेतकऱ्यांसाठी नसतील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नसतील पोलीस हाऊसिंग साठी नसतील पैसे मग हे पैसे जातात हा देखील एक विषय झालेला करायलाच लागणार म्हणजे रंग म्हणजे काम पूर्ण झाल्यानंतर हे चौऱ्याहत्तर कोटी आहेत ते फुकट त्याच्यावर अजून त्यांना करायला लागणार बघा मी याला पण ऑब्जेक्शन घेत नाही रंग रंग काय ठेवायचे कलर स्कीम काय ठेवायचे हा पण काम पूर्ण व्हायच्या आधी तुम्ही फिनिशिंग टेंडर काढता आणि चौऱ्याहत्तर कोटी त्याच्यात टाकता हे कसं कुठचं राज्य आहे कसं चालतं हे शासन याच्यात फायनान्स मिनिस्ट्रीने काही लिहिलंय की नाही की हे एकनाथ शिंदेचं खाते म्हणून कोणी काही लिहित नाहीये नुसतं सगळे खात आज एक

ये कौन सी बात है क्या बात है कैसे सरकार चल रही है या चल रही थी अभी तक यही सबसे बड़ा विषय बन चुका है जेल जो भ्रष्ट लोग हैं सरकार में उन्हें तो जेल भेजेंगे जो लोग जिन लोगों ने नागरिकों पे दादागिरी की है गुंडागर्दी की है चिंदी चोरी की है

महाराष्ट्र में महाविकास आगे चुनाव जीतेगी तो महाराष्ट्र की जीत होगी अगर महाराष्ट्र में भाजपा जीतेगी या एकता चिन्ह जीतेगी तो तो गुजरात जीतेगा ऐसे बात अभी स्पष्ट हो चुकी है ने तो ये बात कल कह दी सभा में कि गुजरात से नब्बे हजार लोग आए प्रचार के लिए महाराष्ट्र में क्यों आए क्यों हमारे लोगों को प्रभावित करना चाहते हैं इतना क्या है इस महाराष्ट्र में कि गुजरात से नब्बे हजार लोग आए हमारे लिए प्रचार करने के लिए गुजरात भाजपा के लिए प्रचार करने के लिए आहे का तुम्हाला सहा गॅस सिलेंडर एस टी बस पास मोफत सगळ्या शहरांमध्ये बस पास मोफत आहे तसंच पंचवीस लाखापर्यंत कॅशलेस ट्रीटमेंट आहे आरोग्याची तरुण बेरोजगारांना चार हजार रुपये देणार आहोत जातीय जनगणना करणार आहोत शेतकऱ्यांना तीन लाखापर्यंत कर्ज माफ करणार पण हे सगळं आम्ही एका बाजूला करत असताना भाजपची नुसते एक एक सूत्र कारभार कारभार चालू चालू आहे. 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 पात्री सबका मालिक अदानी धारावी पण नुसतेच्या घशात कोळीवाडे पण अदानीच्या घशात गावखेड्या पण अदानीच्या घशात अदानी डोंगर अदानी पण अदानीच्या घशात लेक्स पण अदानीच्या घशात कधीतरी अपचत होणार की नाही जेलुसील घ्यायला लागणार की नाही त्यांना समिती काय मंत्रिमंडळ आमचं बसून महाविकास आघाडीच हे सगळे जे निर्णय आहेत महाराष्ट्र हिताचे निर्णय आपल्या भूमिपुत्रांचे निर्णय आम्ही घेऊ चांगलं ना पण ते स्वतःच्या सभेतलं पाहावे त्याने शिवतीर्थांवर सभा घेण्याची हिम्मत केली ज्या शिवतीर्थांवर माझ्या आजोबांचं म्हणजे वंदे हिंदू समाज बाळासाहेब ठाकरेचं स्मृतीस्थळ आहे तिथे त्यांचा अपमान करून ज्यांनी त्यांचा पक्ष फोडला त्यांच्या मुलाला नकली संतान म्हटलं त्यांनी तिथे येऊन सभा घेतली आणि जसे रिकाम्या खुर्च्या होत्या तशी रिकामी मन आणि रिकामे हृदय होतं तिथे धन्यवाद भाजप आणि एकनाथ शिंदेच्या मनात एवढी भीती आणि हे कोणी केलं आम्हाला कळलेलं आहे हे टॅक्टिक पण आम्हाला माहिती आहे त्यांनी काय केलेलं आहे पण हेच जे पत्रक आहे जर निवडणूक आयोगाने यांच्यावर कारवाई केली नाही ते जे कोण कोणते दुसरं नाव काय त्यांचं जाऊ दे कशासाठी फेमस झाले मला माहित नाही